नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. नाथसागर धरणाचे दुपारी 12 वाजताची अपडेट आलेली आहे. तर नाथसागर धरणामध्ये किती पाणी जमा होत आहे, पाणी किती सोडण्यात येत आहे व टक्केवारी किती झालेली आहे, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल, जायकवाडी धरणाबद्दल संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आपण संपूर्ण धरणाविषयी अपडेट आपल्या चॅनलवरती देत असतो. जायकवाडी धरणाचे 12 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणामध्ये 21,282 क्युसेक्सने पाणी हे जमा होत आहे. त्याचबरोबर जायकवाडी धरणाची टक्केवारी 87.96% जायकवाडी हे भरलेलं आहे, तर 90कडे वाटचाल सुरू आहे. तसेच जायकवाडीमधील 600 क्युसेक्सने सध्या विसर्ग हा सुरू आहे. तर मित्रांनो, होती जायकवाडी धरणाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.